कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पोलादपूर तालुक्यात शिवसैनिकांनी शेतकरी कामगार पक्षाच्या प्रवक्ता चित्रलेखा पाटील यांच्या फोटोला जोडे मारत तीव्र निषेध नोंदवला. मंत्री भरत गोगावले यांच्या पैशांनी भरलेल्या बॅगांसोबतचा व्हिडिओ दाखवून त्यांची बदनामी केल्याचा आरोप शिवसैनिकांनी यावेळी जोरदारपणे केला. अलिबाग मुरुडचे आमदार महेंद्र दळवी यांचा अशाच प्रकारचा व्हिडिओ दाखवल्यानंतर राज्यात आरोप प्रत्यारोपांचं वादळ उठलंय. त्यातच चित्रलेखा पाटील यांनी मंत्री भरत गोगावले यांचा व्हिडिओ प्रसारमाध्यमांसमोर सादर केल्यानंतर गदारोळ आणखीन वाढला. मात्र हा व्हिडिओ पूर्णपणे खोटा असल्याचा दावा शिवसैनिकांनी आणि स्वतः मंत्री भरत गोगावले यांनी केला. या निषेध आंदोलनात दक्षिण रायगड जिल्हा सहसंपर्क प्रमुख आणि माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत कळंबे, तालुका प्रमुख निलेश अहिरे, शहर प्रमुख सुरेश पवार, विभाग प्रमुख लक्ष्मण मोरे, नगराध्यक्ष स्नेहा मेहता यांसह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
माननीय नामदार भरतशेठजी गोगावले हे गोरगरिबांचे कैवारी, त्यांच्याबद्दल जे आज चित्राताई पाटलांनी केलेलं आहे त्याचा आज जाहीर निषेध केलेला आहे. आणि त्यावर एवढाच एवढंच वाक्य बोलावंसं वाटतं की चित्राताई पाटील हे तुमचं बेताल वागणं शोभत नाही. तुम्ही हे बोलताय काय आणि तुमच्या बेताल वागण्याला आम्ही करायचं काय?
तिने पोलादपूर या ठिकाणी नव्हे तर अखंड रायगडमध्ये नामदार भरतशेठ गोगावले आणि महेंद्र दळवी यांच्या विरोधात जे फेक व्हिडिओ तयार केले आहेत नोटांचे, त्याच्याबद्दल आज मोठ्या प्रमाणामध्ये निषेध व्यक्त केला जातोय. त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि भरतशेठ गोगावले, महेंद्र दळवी, महेंद्र थोरवे यांचं जे रायगड जिल्ह्यामध्ये काम आहे ते काम पाहता याच्या मागे कोणातरी हात आहे. हे खोट्या बातम्या तयार करून अधिवेशन पिरियडमध्ये या नेते मंडळीला भरतशेठ गोगावले किंवा महेंद्र दळवी यांना बदनाम करण्याचं कटकारस्थान आहे आणि हे कटकारस्थान हाणून पाडण्यासाठी शिवसेना अख्ख्या रायगड जिल्ह्यामध्ये तयार आहे.